नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात आपला Sudarshanचा marathi BindasBol. आजच्या या marathi BindasBol मध्ये मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे प्रभू रामचंद्राच्या पुनीत स्पर्शाने पावन झालेल्या रामटेकच्या गडावरचा LandJihad. अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बनतंय, आनंदाची गोष्ट आहे. परंतु रामाने प्रत्यक्ष ज्या महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या भूमीतल्या रामटेकवर अस्तित्व केलं, हनुमानाने ज्या ठिकाणी अस्तित्व दाखवलं, या राम आणि रामाच्या संबंधित सगळ्या महत्वाच्या स्थानापैकी एक महत्वाचं स्थान रामटेक आता लँड जिहादचं शिकार झालंय. आणि म्हणून बिंदास बोलमध्ये आज म्हणतो की गड माझा धर्म माझा हे कोणत्याही प्रकारचं वाक्य नाही, हे स्फोटक हुंकार आहे. हा स्फोटक हुंकार आहे त्या हिंदू जनतेचा ज्यांच्या श्रद्धेवर आज सरळ आघात केला आहे. रामटेक जिथे प्रभू रामचंद्राने पाऊल ठेवले, जिथे हनुमंताचं गडगडाट अस्तित्व आहे, त्या पवित्र भूमीवर आज लँड जिहादचं विष उतरवलं जात आहे. आता पहा, अंबाला अंबाला मंदिर गट जिथं हजारो वर्षाची संत परंपरा आणि पूजास्थळ आहे, तिथंच अंधाराचा या कुतरमुता सारख्या छत्राप्रमाणे या मजारी उगताय. ना परवानगी ना यांचा काही इतिहास, पण हा सरळ अतिक्रमणाचा डाव आणि हे सगळं वन विभाग आणि पुरातत्व विभागाच्या दुखद मौनाच्या खाली. मी तर म्हणतो या त्यांची भागीदारी आहे, कारण मोठ्या प्रमाणात हे जे पुरातत्व खातं आहे याच्यात मुस्लिम अधिकारी आहे आणि नोकरशाही जिहाद करणारे. मला सांगा, कोणत्याही गडावर लँड जिहादच का होतो? कुणीही हिंदूंचं अतिक्रमण का होत नाही? रामटेकही त्याला वेगळा अपवाद नाही. या ठिकाणी सुद्धा रामाच्या अस्तित्वाच्या या स्थानावर जिथं फक्त राम राम आणि राम पाहिजे, तिथे हरामखोर कुठून आले, हे हरामवाले कुठून आले आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळं सहन करावं का लागतं? हा सरकारला प्रश्न आहे की अखेर हिंदूंच्या नावाने आलेलं, सत्तेत आलेलं सरकार या लँड जिहादला आतापर्यंत का उखडू शकलेलं नाहीये? ही ही शांतता काय, हे मौन काय?
सगळा सन्नाटा काय? त्या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त आहे तो भक्तांच्या, रामाच्या प्रतिकांच्या संरक्षणासाठी आहे, कल्याण जिहाद करणाऱ्यांच्या आणि धर्मांतरण घडवणाऱ्यांच्या संरक्षणासाठी आहे. हा प्रश्न आज तिथला हिंदू समाज विचारतोय. हिंदू समाज आता उठलाय. काल हनुमान चालिसा त्या ठिकाणी झालाय, त्याचं पठण संपूर्ण समाजाने मोठ्या हुंकाराने केलंय, आवाज दिला गेलाय.
तुम मम प्रिय भरत ही सम भाई, सहस्र वदन तुमरो यश गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद शारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सकाय। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई।
हे पहा, प्रभू रामचंद्राच्या रामटेकवर हनुमान चालिसा चालू आहे आणि जेवढे भक्त आहे तेवढेच पोलीसवाले आहे.
सहस्र वदन तुमरो यश गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे।
म्हणजे हनुमानाच्या नावाने भूत पळून जातात असं आपण मानतो, पण मग जिहादी पळून जात नाही का?
सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद शारद सहित यम कुबेर
जिहादी हमला करता भक्तांवर. हे पोलीसवाले काय का ठिकाणी त्या ठिकाणी पोलीसवाल्यांचं अस्तित्व उभं राहण्याची गरज काय?
कहि सकाय।
हे पोलीस कोणाच्या संरक्षणासाठी आहे?
रघुपति कीन्ही।
त्या मजारीवर कार सेवा होऊ नये म्हणून आहे की जिहाद्यांनी राम भक्तांवर हमला करू नये म्हणून आहे? दोन्ही स्थिती या महाराष्ट्राला परवडणाऱ्या नाहीये. आणि हे एवढं महत्वाचं स्थान, हे पहा जरा व्हिडिओ दाखवा. हा मुद्दा उचलल्यानंतर लोकांनी पोलीस अधिकारी तिथं जाऊन याची पाहणी करताय. ही पाहणी करणं हे किती दिवस चालणार? पोलिसांना आत्ताच माहीत झालं का? आणि जर आत्ताच माहीत झालं तर आत्तापर्यंतचे पोलीसवाले काय घंटा वाजवायला तिथं उभे होते, काय करीत होते? आता या मजारी हटवल्या पाहिजे, गड वाचवला पाहिजे आणि ही भूमी सनातनची आहे, तिचं अतिक्रमण हटलं पाहिजे. या मागणीचा आजचा BindasBol घेऊन मी तुमच्या समोर रामटेकच्या सकल हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे. जर गरज पडली तर मी स्वतः suresh chavhanke रामटेकला येईल. चलो रामटेकचा आवाज दिला तर देशभरातले हजारो लाखो हिंदू येतील. काय तुम्हाला बाबरी सारखी कार सेवा पाहिजे तर तीही करू, पण रामाची भुक्ती भूमी मुक्त करू. आजच्या BindasBol मध्ये हेच सांगण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभा आहे. हे अस्तित्वाची लढाई आहे. या गडावर आता रणशिंग फुंकणं गरजेचं आहे. आता केवळ टाळ्या वाजून चालणार नाही, भजन नाही, भांडण करण्याची हिंमत पण पाहिजे. केवळ हातामध्ये माला नाही, भाला पण पाहिजे. आणि म्हणून ती घेऊन जर तुम्ही समोर येणार असाल तर sudarshan चॅनल तुमच्या बरोबर आहे. जिथं रामाचे पाय लागले तिथं आज मजारीचं अतिक्रमण वाढतंय. अंबाला मातेचं मी तुम्हाला आत्ता दाखवलंय. तुम्ही पाहत असाल या ठिकाणी पुरातत्व विभाग आणि जंगलाच्या वन विभागाच्या लोकांनी काय काय केलेलं आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्या हिंदू सकल हिंदू समाजाने समोर आलं पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवतो, हे पहा, हे व्हिज्युअल, हे अवैध मजारीचे व्हिज्युअल आता तुम्हाला मी दाखवतो का आमची स्नेहल जोशीनी ग्राउंड रिपोर्ट केली. पहा हा व्हिडिओ.
श्री रामटेक गडमंदिर क्षेत्र हे अतिशय पवित्र आणि आस्थाचं केंद्र आहे. तर त्यामुळे इथे भाविक लोक येतात आणि आपला जो अध्यात्म आहे तो क्रियान्वित करतात. तर इथे मधल्या पिरियडमध्ये एक साधारणतः चार ते पाच वर्षापासून अवैध असं बांधकाम मदारींचं चालू आहे. तर त्या दृष्टिकोनातून शासनाने कार्यवाही करावी अशी शासनाला विनंती आहे. श्री रामटेक.
आता Sudarshan पोचलाय म्हणजे पुढं काय होणार तुम्हाला माहिती आहे. देशभरात सुदर्शनने आवाज उचलल्यानंतर त्या ठिकाणी मग तो छांगूर असो नाही तर जाकीर नाईक असो, सुदर्शनचा आवाज उचलल्यानंतर तिथं न्याय होतो. आमच्या रिपोर्टरनी तिथल्या मंदिराच्या पुजाऱ्याबरोबर पण चर्चा केली, ती पण आपण ऐका. काय झालं ज्यावेळी सुदर्शनची रिपोर्टर पोहोचली.
रामाच्या पायरीपाशीच जवळ असलेलं दत्त मंदिर, ज्याचं काही दिवसांआधी पावसामुळे भिंत ढासळली, त्या ठिकाणी मात्र पुरातत्व विभागाने ती भिंत उभी होऊ नाही दिली आणि ते आता त्या ठिकाणी छत गळते आहे, भक्तांना त्रास होतो आहे. पण त्याच्याच पावलं चार पावलं समोर असलेलं धनुर्धारी हनुमान मंदिर, ज्याची खूप चर्चा सुरू आहे, त्या धनुर्धारी हनुमान मंदिराच्या बाजूला मात्र एक मजार उभी राहिली आणि त्या ठिकाणी अवैध बांधकाम उभं झालं, त्याच्यावर मात्र प्रशासनाने काही कारवाई केली नाही. रामा.
चला आता मी तुम्हाला थोडक्यामध्ये हा संपूर्ण मुद्दा ग्राफिकच्या माध्यमातून सम-, समजून सांगतो का स्थिती काय आहे. ही स्थिती जी आतापर्यंत मी तुमच्या समोर दाखवली, प्रतिक्रिया दाखवली, पोलीस दाखवले, हण त्या रामटेक गडावर पुरातत्व मंदिराच्या शेजारी उगल्या चार मजार, मजारीचं कोणतंही पुरातत्व परवानगी किंवा दस्तऐवज नाही. वन विभाग आणि पुरातत्व विभागाने त्या ठिकाणी तोंडावर बोटं ठेवलेली आहे. गडावर रात्रीच्या अंधारात जमतोय संशयास्पद जमाव, भोळ्या लोकांना धर्मांतरासाठी गडावर नेलं जातं. स्थानिक हिंदू समाज आक्रमक विरोधात उभा ठाकलाय, पण तो खूप उशिरा, नेहमीप्रमाणे हिंदू समाज हा झोपलेला असतो, आता जाऊन उठलाय, पण असा उठलेल्या समाजाबरोबर आम्ही उभे आहे. सामूहिक हनुमान चालीसा पण तुम्ही आता पाहिला, पोलीस बंदोबस्त पाहिला, सरकार आणि यंत्रणा दोन्ही मौन बाळगून आहे हे पाहिलं. ही स्थिती आहे. रामटेकचं तीर्थ आता अतिक्रमणाच्या टोकावर आहे. कारण काय आहे याच्या पाठीमागं?
हे पण आपण आता जाणून घेऊ. धार्मिक भूमीवर लँड जिहादचे नियोजित षडयंत्र चालू आहे, हे याच्या पाठीमागं कारण आहे. सरकारच्या दुर्लक्षामुळे मजारींचं अतिक्रमण वाढलंय. पुरातत्व खात्याची भीती आणि धर्मनिरपेक्ष अपंगपणा याला कारणीभूत आहे. वन विभाग बेकायदेशीर बांधकाम रोखू शकत नाही, हे त्याच्या हातात घातलेल्या बांगड्या याचं हे प्रतीक आहे. स्थानिक मुसलमानांमध्ये बदल घडण्याचा ठरलेला प्लान आहे. मजारीद्वारे क्षेत्रावर धार्मिक पकड वाढवण्याचा प्रयत्न आहे. धार्मिक पर्यटकांची मानसिकता बदलण्याचा याच्या पाठीमागे डाव आहे. रात्रीच्या वेळी होणारी संशयास्पद हालचाल, पोलीस यंत्रणा, राजकीय दबाव, गप्प बसते हे यातून दिसून येत आहे. याच्यामुळे हे सगळं वाढलंय. मी कारण सांगतोय, हिंदूंच्या संयमाचा गैरफायदा घेतला जातो आणि त्यामुळे हे सगळे प्रकरण होते. मी कारण आपल्याला सांगितले, आता परिणाम आपण पाहू. परिणाम काय होणार? श्रद्धास्थळांची पवित्रता नष्ट होऊ लागली आहे, कारण प्रभू रामचंद्राच्या पुण्यपावन चरणांनी पवित्र झालेल्या जागेवर हे गाईचं मांस खाऊन येणारे जर पोचले, जुम्मे के जुम्मा आंघोळ करून येऊन पोचले, तर त्याची पवित्रता काय राहणार? धार्मिक पर्यटकांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. स्थानिकांमध्ये तणाव आणि असंतोष वाढू शकतो. समाजामध्ये दरी निर्माण होते. सनातन धर्माच्या अस्तित्वाला धोका निर्माण होतोय. अवैध बांधकामाने कायद्याची खिल्ली उडवली जाते. धर्मांतराचे नेटवर्क मजबूत होते. सरकारवरचा विश्वास उडतोय. मी परिणाम सांगतोय. युवा पिढीचा चुकीचा संदेश मिळतोय. गडाचा धार्मिक इतिहास विस्मरणात जातोय. हे सगळे परिणाम आहे. आता उपाय काय? उपाय आहे, अवैध मजार ताबडतोब हटवा. गडावर तात्काळ पुरातत्व विभागाची पाहणी वाढवा. हिंदू संस्थांनी संघर्षांनी आपला संघर्ष तीव्र करा. धर्मांतर विरोधी कायदा अंमलात आणा. गडावर सुसंगत सुरक्षा यंत्रणा तैनात करा. सरकारी यंत्रणावर जनतेचा दबाव वाढवा. मजार प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा हे कुतरमुत्यांचे छत्र्या पुन्हा उभ्या राहतील. जर आता कारवाई नाही झाली तर पुन्हा ह्या उभ्या राहतील आणि अन्य ठिकाणच्या अधिकाऱ्यांना पण संदेश जाईल का रामटेकवर ज्यांनी बांगड्या घालून शांत बसले त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली तर बाकीच्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना संदेश जाईल. राज्य सरकारने भूमिकेवर खुलासा द्यावा. लोकांनी गडावर वारंवार जाऊन उपस्थिती दाखवावी, पाहणी करावी, शूटिंग बनवून ठेवावी आणि होणारा बदलाव हा सरकारच्या लक्षात आणून द्यावा, आमच्या लक्षात आणून द्यावा. Sudarshan प्रतिबद्ध आहे अशा मुद्द्याला दाखवायला. रामटेक बचाव आंदोलन राष्ट्रव्यापी करावं लागलं तरी ते करावं, हे यातून आपल्याला लक्षात दिलं पाहिजे. BindasBol मध्ये आम्ही काही प्रश्न विचारतो. आता मी स्थिती, कारण, परिणाम आणि उपायची गोष्ट केली. आता प्रश्न आहे, मजारीचं कोणतं पुरातत्व मजारीचा कोणताही पुरावा जर नाही तर आतापर्यंत पुरातत्व विभाग बांगड्या घालून का बसलं होतं? दुसरा, रात्री धर्मांतरणासाठी गडावर कोण कोण येतं याकडे पोलिसांचं लक्ष का नाही? पोलीस भक्तांना रोखायला उभे आहेत का मजारीच्या संरक्षणाला? सरकारने मजारीबाबत आपली भूमिका आतापर्यंत का स्पष्ट केली नाही? गडावर मशिदीच्या नावाने अतिक्रमण वाढत चाललेलं असताना वर्षानुवर्ष अखेर सगळे चुप का बसले? रामटेक विशेष हे स्थान का निवडलं गेलं? रामजी ज्या ज्या ठिकाणी गेले होते त्या प्रत्येक ठिकाणावर अतिक्रमण केलेलं आहे. जन्माच्या स्थानावर बाबरच्या नावाची मस्जिद तोडल्या गेली, कलंक पुसला गेला. परंतु देशभरात हजारो स्थानावर चौदा वर्ष आपल्या वनवासात चाललेल्या रामाच्या स्थानावरचं अतिक्रमण का काढलं जात नाही? हिंदूंच्या श्रद्धा स्थळावरच सतत हा प्रयोग होतो, याला हिंदू समाज सुद्धा का समजून घेत नाही? काय मजारीचं संरक्षण कायद्याच्या पलीकडे? मंदिर हटवली जातात, मंदिर राजरोसपणे हटवली जातात, मजार वाचवल्या जातात. हा काय संकेत आहे? हा हिंदुस्थान आहे की पाकिस्तान आहे? आता हिंदू समाज उठला, यंत्रणा अजून तरीही गप्प आहे. आणि म्हणून आपल्याला यावर हे प्रश्न सरकारला, जनतेला, सगळ्यांना विचारले पाहिजे. आता आपण पक्ष विपक्षचे तर्क पाहू. काय आहे पक्ष विपक्ष? पक्ष हिंदू समर्थक बाजू काय म्हणते? गड पवित्र आहे, अतिक्रमण हटवावं लागल, धर्मांतरण ही राष्ट्रघातकी कारवाई आहे, परवानगी शिवाय बांधकाम बेकायदेशीर आहे. सरकारचं मौन म्हणजे मौन सहमती आहे. हिंदूंनी आता उठाव करावा लागेल, हा हिंदू पक्षाचा तर्क आहे. आणि मजार समर्थक काय म्हणतात? मजार जुनी असून श्रद्धास्थळ आहे. अरे जर मजार जुनी आहे तर तिचा काही पुरावा दाखवा, बाप दाखवा, नाही तर श्राद्ध घाल. मराठीत कहावत आहे, श्रद्धास्थळ आहे तर श्रद्धास्थळी खाली कोण पुरलेला आहे याचं स्कॅनिंग करा. उत्तराखंडमध्ये मी मुख्यमंत्र्याला इंटरव्ह्यूत म्हणलो होतो का तुम्ही स्कॅन करा, ज्या मजारीच्या खाली कुणी असेल, जिच्यात नाही तिथं तोडा कमीत कमी. मी दावा करून तुम्हाला सांगतो, रामटेकच्या गडावरच्या मजारीत कुणीच नाहीये, मनुष्य सोडा प्राणी सुद्धा नाहीये. हा लँड जिहादचा मोठा डाव आहे. या मजारीचे श्रद्धास्थळ नाही, हे गजवा हिंदचं लँड जिहादचं हत्यार आहे. आणि दुसरा श्रद्धा काय तर्क दिला जातो? कुणीही अडचण नसून हटवू नका. कोणाला अडचण नाहीये? अरे मला अडचण आहे, तिथल्या हिंदूंना अडचण आहे, ते सांगतात का हे नाही पाहिजे, त्यामुळे हे हटवलं गेलं पाहिजे. पण तर्क काय दिला जातो? सर्व धर्माचा सन्मान केला पाहिजे. मूळतः धर्म फक्त हिंदू आहे, बाकी इस्लामवाले तर मजहब स्वतःच म्हणतात. इस्लाममध्ये कुठेही इस्लामला धर्म म्हणलेला नाहीये, मजहब म्हणलेला आहे. ख्रिश्चनिटीमध्ये कुठेही ख्रिश्चनांनी त्यांच्या बायबलमध्ये त्याला धर्म म्हणलेलं नाहीये, त्याला रिलिजन म्हणलेलं आहे. त्यामुळे सर्व धर्म समभावचं हे आत्तापर्यंत थोतांड या ठिकाणी चालणार नाही. धार्मिक विद्वेष पसरण्याचं काम होत आहे.
मी सांगतो, मी जे बोलतो याचा याला जर कोणी धार्मिक विद्वेष म्हणत असेल तर म्हणू द्या, तो आपल्या बचावासाठी काय म्हणू शकतो. पोलीस कायदा आणि सुव्यवस्थेसाठी आहेत, त्यांनी यावर लोकांना प्रदर्शन करू दिलं जाऊ नये. हे हे सगळ्या ह्या सगळ्या प्रकारचे कुतर्क तिकडच्या बाजूनी दिले जात आहे, कारण आम्ही त्यांनाही आजच्या शोमध्ये बोलवलं होतं, परंतु त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही, ते आले नाही. आणि म्हणून मी आज तुम्हाला त्यांचाही काय कुतर्क आहे हा सांगितला. मित्रांनो, केवळ मंदिर विरुद्ध मजार म्हणून पाहू शकत या विषयाकडे पाहू नका. ही श्रद्धेचे वर श्रद्धेच्या वर अतिक्रमण आहे, धर्मविरुद्ध जिहाद आहे आणि सनातनच्या अस्तित्वाच्या विरुद्ध हे एक मोठा षडयंत्र आहे. आणि म्हणून सगळ्या रामटेकवासियांना, नागपूरवासियांना, विदर्भवासियांना आणि छत्रपतीच्या महाराष्ट्राला मी suresh chavhanke अपील करतो, रामटेकवरच्या मजारी काढून संपूर्ण देशाला दाखवून द्या की आज पण शिवाजी महाराजांच्या सैनिकांचं रक्त आमच्यामध्ये आहे. या विषयावर आम्ही एक पोल पण घेतला आणि पोलमध्ये लोकांना विचारलं, त्यात लोकांनी काय म्हणलं हे पण जरा आपण पाहू. ज्यात आपण आपली प्रतिक्रिया आमच्याकडे पाठवा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आम्ही पोलमध्ये याच पद्धतीने दाखवू आणि लोकांचं पण काय मत आहे यातून आपल्याला माहीत होईल. नव्वद टक्के लोक आमच्या अशी सहमत आहे का रामटेक गडावर मजार हा लँड जिहादच आहे, हा श्रद्धेवर हल्ला आहे. नव्वद टक्के लोक जर असं मानतात तर मग हे दहा टक्के कोण आहे ज्याच्यासाठी पोलीस, ज्याच्यासाठी वन विभाग, ज्याच्यासाठी पुरातत्व विभाग हे सगळं काही करतं? ही आजच्या कार्यक्रमातून सुरुवात आहे. रामटेकच्या लँड जिहादच्या मजारांना जर काढवलं नाही तर मी suresh chavhanke चलो रामटेकचा नारा देईल आणि लाखो हिंदूंना घेऊन रामटेकला येऊन कार सेवा करेल. आजच्या साठी एवढंच. जय श्रीराम.